लग्न समारंभात पाहुण्यांसाठी विविध पदार्थांची खास मेजवानी असते. एकाच वेळी इंडियन पदार्थांसह विविध युनिक पदार्थ आणि स्नॅक्समध्येही भरपूर ऑप्शन असतात. अशा वेळी पाहुणे मंडळी चवीसाठी म्हणून प्लेटमध्ये सर्वच पदार्थ घेऊन ठेवतात. पण एकाच वेळी सर्व पदार्थ खाणे अवघड झाले की सरळ जेवण फेकून देतात. अशी परिस्थिती सर्वच लग्न समारंभात पाहायला मिळते. लोक लग्न समारंभात अन्नाची सर्वाधिक नासाडी करतात. अशा परिस्थितीत एका तरुणाने अन्नाची ही नासाडी थांबविण्यासाठी नवा जुगाड शोधून काढला आहे, जो खरोखरच कौतुकास्पद आहे. या जुगाडाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओत लग्न समारंभात फेकून दिले जाणारे अन्न तो तरुण वेगवेगळ्या डब्यांमध्ये गोळा करताना दिसतो. त्याच्या या नव्या कामाची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लग्नात जेवण केल्यानंतर एक व्यक्ती डम्पिंग टबमध्ये प्लेट ठेवण्यासाठी जात असताना तरुण त्याला थांबवतो आणि समोरच्या स्टॉलकडे बोट दाखवतो. यावेळी समोरच्या स्टॉलवर अनेक डबे दिसत आहेत. त्यावर पदार्थांची नावे लिहिलेली आहेत. यावेळी ती व्यक्ती आपल्या प्लेटमधील उरलेले अन्न त्या डब्यांमध्ये एक एक करून टाकते. चिकन, बिर्याणी, रोटी असे सर्व पदार्थ डब्यात ठेवून ती व्यक्ती निघते तेव्हा तिथे उभा असलेला माणूस त्याला एक फूल देऊन हस्तांदोलन करतो आणि त्याचे आभार मानतो. हा व्हिडिओ आरी_ट्युबा या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.